काय आता तुम्ही एसआयटी चौकशीची मागणी केली होती ती अध्यक्षांनी पूर्ण केलेली आहे त्यावरची काय प्रतिक्रिया आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होणार चांगलं आहे ना ज्याला भेऊ नये कशाला भ्यायला पाहिजे बिंदास्त करा आणि तुमचीही होऊ द्या सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही होऊ द्या अर्धवट करू नका आणि मराठा बांधवांना सांगतो मी हे मी आधीच सांगितलेलं आहे कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुतवायसाठी तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले हेही हे मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलो आहे त्यापेक्षा सरळ सांगितलं तू इकडं काय षडयंत्र करतो मिसतो आहे घरी येतो चल हे सांगितलेलं आहे मी कारण हे मला गुतविणारच होते कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी मग स्वतःच्या लेकरासाठी मराठी विरोधात नाही तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना पंधरा वीस वर्षे आणि मागचे पन्नास वर्षे म्हणजे सत्तर वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले म्हणून ही सगळी टोळी एक झाली हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने कोणी नाही मराठा समाज तुझ्या बाजून हा ते नेते आणि मराठा बांधवांनो हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला आहे ते मी आधी सांगितलं मी भेटच नाही तर लोक दावखान्यात जागत जाते चौकशा करायला लागल्यावर मला चौकशीला बोलणार मी असं सहित जायला तयार आहे पण मराठ्यासाठी एक इंच भेटून किती डाव रचेव हो रे हा किती रचेव काय या साठ्या रचायचं तुला काय करायचं तर कर मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही तुम्ही न टिकणार आता चुकीच्या मागण्या करतो बहिणीला हांता त्या टायमाला लागला आता स्वतःवर आल्यावर मी माझ्या जातीकून बोललो माझ्या माता माऊलीला मारल तिकडून बोललो फडणवीसांनी अनेक आरोप केले वॉर रूम कुणी उघडली होती याची माहिती माझ्याकडे आहे म्हणजे ज्यामध्ये नवी मुंबई असेल पुणे संभाजीनगर इथं कुणी कोणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कुणी आणलं तुम्ही आणि कुठे बैठका झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलं आता मग यासाठी त्यासाठी आहे ना जर माझं सगळं खरं निघलं तर या सायटीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत हा यंत्राना मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापरा ते ईडी सारखे भेट दाखवून लोक मध्ये नका टाकू तुम्ही पक्षपातीपणाला लढा ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेल ला लागल कारण मला माहिती मा घरी कोण आलोय कारण मी, मी पळकोटा नाहीये मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी सांगतो आता यंत्रणे सांगतो हो त्याचं कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण राणे यांनी मराठ्याचा वाटोळा वा करायसाठी मराठ्याच्या आई बहिणी आहेत मराठ्याचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे तुला माहित होतं याचा अर्थ त्यानेच तुला पाठविला असेल कर यांच्या दंगल म्हणून आम्ही शांततेत आहे तिथं मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा माझ्या डोळ्यात धूर गेलाय मला सुरुवात दिसली नंतर काहीच दिसलं नाही आणि तू सांगतो दगड फेक करायला लावली त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलिस हणणार आहेत का ते घुसल्यावर सुरू झालं धडा धड हानायला त्याचे आहेत त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते ते हे आम्हाला माहिती आहेत पहिले दिवस पहिल्या सुरुवातीपासून कावापासून काढीत होते त्याचंही नाव घेऊ आम्ही ती बी शूटिंग आणा त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हानायला लावी मेळच या एका काय हानायला सुरू केलं हाना मानायला चान्स होता पाहिजे तिथं हे माहितच नाही आणणार आहेत माहीत असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी माहितच नाही फक्त पाच सातशे एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कोण काय झालं कोण हाल नवीन मग तुला जर माहित होत जातीचं वाटोला कराला नारायण राणेचा ऐकून निघाला लोक गुतवाल निघालात खोटे लोक परत निघाला निघालात तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे नेत्याचं किती ऐकावं जातीसाठी काय करावं आणि ते बी खोटं सांगाव खरं असलं जिंदा सांगाव खोट सांगाव सांगा। कोण कुन, कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभार किती वाईट वाटलं Hmm? किती वाईट वाटलं आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही तवा नाही करे वाईट वाटलं आज किती वाईट वाटलं माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाया दिले वरून मारलं वीस वीस पोलीस हानीत होता एके एके महिलेला उचलून तुम्ही इटाने हांता डोक्यात त्यांच्या हा तुमचे नुसते आय म्हणलो तर किती लागलं आमच्या आया बहिणी ओढ्या चिरल्यात तुम्ही कुठे घ्यालता नेमणाऱ्या सत्ता हातात आली म्हणून दुरुपयोग करून लोक तो घ्याल तो आयकडे करायला लागला का सगळे आणि तू एसआयटीला चौकशी माझ्या आई बहिणीचे मुर्दे पडून देऊ काय मी नाही पडून देणार मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलणार नाही उचलून देणार तुला तू टाक जेलला मी पन्नास वर्ष साजा भोगायला तयार आहे आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंदार चिंदार झाल्यात चेहरी बाजूना त्यांना टाके का बोलतो पाय मोडलेत पाय पाय गोळ्यात पाय त्या पोरांच्या बीर माता माऊलीच्या बी तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का आणि म्हणतो माझ्या पोलीसाला मारलं हा त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं मा बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो अंतरवालीतल्या ती सगळ्यांची अंतर रक्षण करा आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका हो टोळी आहे याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध या, या सायटीने मला लगेच मंजुरी बी मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात हे म्हणून मला जेलला टाकासाठी टाकायसाठी कारण मी बोलतो सावध व्हा हे आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत बाकडे वाचा वाजायला लागलेत अरे एवढे स्वार्थी बनताल स्वतःच्या आई बहिणी तिकडे तुकडे केलेत मुंडके मोडलेत काय काय माता मावले आणखीन कमरावर चालता येत नाही अरे आमदारांनो तुमची आई असेल ती बाकडे काय वाजिता त्या केशी माग घ्या म्हणतोय खोट्या केशीस केल्यात मार खाऊन आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभारा आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभारा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडा वाजिता मी मरायला भेट नाही जायला तयार आहे पण हटत नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय तू किती अन्याय करणार तर मराठ्यांना एकच सांगतो फक्त अर्ध्यावर सोडू नका हो तेव्हा म्हणून तू मराठा समाज माझ्या मागे मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत हे सगळा डाव टाकायला मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे आणि हेव डाव जेव्हा म्हणतो ना देवेंद्र फडणवीस की जे आरोपी साक्षीदार झालाय ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जातानाच व्हिडिओ टाकलेला नारायण राणीने त्याला त्यावेळी व्हिडिओ टाकायला लावलेला हे षडयंत्र होतं मी सांगित होतो ट्रॅफिक असे बारा तेरा ट्रॅफिक आणखीन राहिलेले आणखीन राहिले फक्त यांनी ते वापरले नाही एकजूट फुटून देऊन यांना काहीच या करता येत नाही फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभारा आणि शांत देतो बारा कारण हे साधायला आहे सत्ता आता झेमून मराठा समाजाला दिलं म्हणतो काय दिलं सारथी दिली अण्णासाहेब महामंडळ दिलं बाकीचं जातील नाही दिलं का ती का उपकार सांगायला का तुला सत्येत बी मराठ्यांनी बसवले म्हणून दिलं काय दिलं आरक्षण मागतात पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी दिलं का न टिकणार देतात लोक आता पुन्हा आमच्या वाटलो मी घोरघरी मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालो करणार कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे नौकरदार वर्ग आमचा मराठ्यांचा असलाना अडचणीत यायला लागला शिक्षण करून पोर त्यांच्या नौकऱ्याला लागणार व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला पोर शिकून त्यांचे अधिकारी व्हायना आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून कोणासाठी भांडतोय मी माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे होत म्हणून भांडतोय लक्षात असू द्या मराठी बांधवांनो हे सगळं डावे षडयंत्र आहे यांनी बाकीच्या ला गुतवले तसं मला गुतवायचं मी गुतवाले भेट नाही फक्त तुम्ही माय म्हणून आशीर्वाद मागे ठेवा आणि शांततेत माग उभारा यांना करू द्या काय करायचं तुम्ही भेट नाही तुम्ही काळजी करू नका डेव्हलपमेंट सुरू आहे आपल्याला अरे मी म्हणलं मोग आता रे मी अरे ज्याला कलंकच नाही कलंक असतात तेव्हा मला सटकून सटकत सट नाही तुमच्या समोरून जाणार भीती नाही मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊ गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझ मरण येणार आहे मला म्हणायचं मराठा समाजासाठी हसत मरणारे किती पवित्र मरण यायला लग्न मनोज जरांगेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीस मुळे देवेंद्र फडणवीस मुळे मला मरण यायला लागलंय छत्रपती सुद्धा एक वार झाला होता एक आणखीन प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो नाही आणि मी पवार साहेबांच नाही प्रवीण दरेकर साहेबच नाही मी कोणाचीच मदत घेतली नाही कोणाचीच हा ते आले आल्यावर मी काकून द्यायचं ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेसांचं बोलतो वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबांची आणखीन कोण राहिलं पक्ष ना बच्चू होकडूनची ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून याच्यात कोणाचीच मदत ना कोणाचीच ना शिंदे साहेबांची ना कोणाचीच आणखीन कोण कौन कोण त्यांच्यात ना आजी दादांची आणखीन कोणते कोणते पक्ष येते सगळ्यात ना राजीव शेट्टी साहेबांची ना सदा भो खोत साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाचीच ना रामदास आठवले साहेबांची ना ते हरिभाऊ राठोड साहेबांची ना पंकजा मुंडे साहेबांची ना महादेव जानकर साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठबळ आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना जनता आम्ही ना मराठ्यांना फक्त एकच विनंती षडयंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला रॅलीच्या आधी सांगितलं होतं फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोखा का केले दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले म्हणून आपल्याला आज ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दाम एस पींना आणि आयला सांगून करायला लावले दुसरं तेरा मार्च मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला कस काय झाली ती ऍडव्होकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो याचिका करता मग हे कोणत्या शाळा आहेत तुमच्या गुन्हे माग घेतो गे घ्यायना अंमलबजावणी करतो करीना आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले मी केलं इथं बसण्यापेक्षा तो आहे ते देतो चल गुतो पण निष्ठ मी विकू शकत नाही माय बाप मराठी सरळ म्हणणं दहा टक्के समाज आपल्या बाजून होईल असं त्यांचं म्हणणं तर मराठीला माहिती आहे निष्ठावान पोर गे हे समाजाला मायबाप म्हणलं हे हरामखोर पोर गे बदलू शकत नाही याचा गेम करा म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहे आणि गेमाला भेट नाही आसलं मरण ये लय भाग्य लागत आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे अरे मी हसत मरतोय मराठ्यांना पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मरण यायला भाग्य लागतं मनोज जरांगे मरण पत्करायला तयार आहे मराठ्यांसाठी कधी भी कधी भी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण कराल, कराल मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे खेटा काय खेटायचे पठ्ठ्या तयार आहे चलो धन्यवाद एक शेवटचा जे काही डेव्हलपमेंट झालं ते आपण शांतीपूर्वक लोक आहेत प्रतिक्रिया पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून का आज नाही सांगत जो कसला उद्रेक जाळपोळ करतो ते आपला नाही पहिल्यापासून कालही मी मुंबई निघताना सांगितलं मी एकटा चाललोय कोणीही उद्रेक जाळपोळ करायचं नाही त्याला घडून आणायचं त्याला बेचारा करायचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो म्हणून मराठी निधून पुढे शांततेत राहायचं सगळे रास्ता रोखो तीन तारखेच्या सुद्धा धरणे आंदोलनात त्याचं रूपांतर करा साखळी उपोषणात करा मी येतोय ये तुमच्या भेटीला आणि यांनी नाही येऊन दिलं मधीच जेल मधून तुमचा संघ आहे पण तुम्ही हटायचं नाही माझ्या पाठीमागून मी हटत नाही मोरुस तर घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण सगळ्या मराठ्यांच्या आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायच जातीलाच बाप मानायचं आणि जातीचेच पोर मोठे करायचे स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावधरा माझ्या पाठीशी मला न्याव देव कुठं न्याव द्या मनोज जारांगे एक रुपात सापडू शकत नाही कोणाला एक रुपात हे शब्द शेवटपर्यंत सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला माय बाप म्हणला म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार मी मधी गेलो तरी बाहेर येणार चलो धन्यवाद